पण ते गाव आपलं ज्या गा- आपल्या बालपणात होतं, म्हणजे आमची मला वाटतं शेवटची पिढी ज्याने ज्या सगळ्या गोष्टी पाहिल्यात गावातल्या, नांगर असो, सारवण असो, शेणाने सारवलेलं अंगण, मातीची घरं असो, कौलारू घरं असो, पण आता त्या गोष्टी सगळ्या लुप्त पावल्यात. हल्लीच्या पिढीला काहीच माहीत नाही. खरं तर अ- अशा मागच्या एक अ, काही दिवसापूर्वी एक पुस्तक प्रकाशित झालं, कोणतं ते, सुधीर पातोळेंचं दूर राहिले गाव माझे. हे जर पुस्तक तुम्ही वाचलं तर त्या पुस्तकामध्ये आपल्या काळातलं जे गाव होतं त्या गावाच्या सगळ्या गोष्टी त्यात वर्णन केलेल्या आहेत. होतं कारण आता गाव गावातच राहिलं नाही आहे, म्हणून मी गाव शोधायला निघालो अशी एक कविता सादर करतो. लक्ष असू द्या. शोधाया निघालो पण वाट दिसना, शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. प्रेम पाझराची जिथ वहायची गंगा, एकतेचा ध्यास जिथ करायचा दंगा, सदा हरित असायचा शेजार धर्म, वेशी बाहेर राहायचे सदा काळे कर्म, त्या गावकीचा बहरलेला मळा दिसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. सवंगडी होते फार उदार मनाचे, मैत्रीच्या राज्यातील दिलदार राजे, सुरंगी सुरेल होते भावनेचे गीत, मनाची मनाशी न्यारी जुळायची प्रीत, त्या पाखरांची किलबिल कानी पडना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. वाटा मोकळ्याच होत्या नवती कवाडे, मोकळ्या मनाचे तिथे होते राजवाडे, पारावर रंगायच्या गावकीच्या बाता, क्षणार्धात सुटायच्या मनातील चिंता, त्या अंगणात त्या फुलांचा सडा पडना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. मीपणाचा काळ आला करपली एकी, क्रोध भावनेन लुप्त केली आहे नेकी. द्वेष मातलाय जान लुप्त केले गाव, आपलेसे कोणी मना लाग नाही ठाव. हो निलेशाच्या कल्पनेला कोंब फुटना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. तुम्हाला नक्की आवडतायत ना आमच्या कला? कंटाळा येत नाही ना कविता ऐकून?